महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांना धनगर समाज बांधवांनी पाठिंबा दिलाय. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे धनगर निर्णय मेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वीर अहिल्यादेवी यांच्या फोटोचे पूजन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी पालकमंत्री सुनील देशमुख, आमदार yashomatithakur, शिवसेना जिल्हा प्रमुख श्याम देशमुख, शिवसेना नेत्या प्रीती बंड, ॲडव्होकेट दिलीप एडतकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते आणि धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय करत होते आणि इथून पुढे काय करतील? लक्कडवाला दाऊदचे पण पैसे त्याच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. बापांचं सर्टिफिकेट कॅन्सल होतं आणि पोरीचं स्टँड करण्यामधला फ्रॉड आपल्या या देशामध्ये होतो. या लढाईमध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या अशी तुम्हाला विनंती करते. महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, नौटंकी रोज आहे. महागाईची आणि नौटंकीची मार बस हो गई अब महंगाई और नौटंकी की मार. बोला जोरात. और अब की बार, अब की बार किसान पुत्र, जोर से जोर से जोर से, बहुत हो गई नौटंकी और महंगाई की मार. अब की बार, अब की बार, अब की बार, बोलो वारे पंजा. जोरात बरं का, हिरोईनला ऐकू गेलं पाहिजे. उद्या पडळकर साहेब येणार आहे म्हणे, त्याला जरा जबाब विचारायला. असं वाटत होतं की हे नाही राहिले तर मग हिंदू धर्म भ्रष्ट होईल. पाहिली का राहिली तुम्ही हे फोटो गिटो आले असाल ना, म्हणजे रामाच्या रूपामध्ये रावण तिथं उभा होता आणि आई सीतामाईच्या रूपामध्ये हिरोईन उभी होती असं वाटत. अरे राम पण त्यागी होते आणि रावण देखील खूप ज्ञानी होते. त्यांचं भांडण त्यांच्याकडे. आता या कलयुगामध्ये आणि I T टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये तुम्ही कुठं भांडवल करताय? माझ्या खटल्यामध्ये राम मंदिर आहे सातशे वर्ष जुनं. हे भाजपा वगैरे पैदा पण व्हायचे होते त्यावेळेसपासून. दरवर्षी इथं आमचे ढवळे साहेब आहे, म्हणजे मी जन्माच्या आधीपासून अख्ख्या परिसराला जेवण होतं, कालही होतं, पण मी त्याचं भांडवल केलं नाही. किती लोक जेवण करतात त्यावेळेला आम्ही त्याचा हिशोब ठेवत नाही. आणि श्री रामाची मूर्ती ठेवून त्याचं राजकारणही करत नाही. अरे तुम्हाला जर राम समजला असता तर तुम्ही त्यांचा व्यापार केला नसता. तुम्हाला राम समजत नाहीत म्हणून तुम्ही त्यांचा व्यापार करतात, ही वस्तुस्थिती आहे. रामजी म्हणजे त्याग, बलिदान, करुणा.
हे कुठं दिसतंय का? हे तर ह्याची जमीन हडप, त्याची जमीन हडप, ती दिल्ली पब्लिक स्कूलची द-, जमीन हडप, त्या कोणत्या दुकानदाराची काय नाव होतं त्याचं, त्याची जमीन हडप, त्या परवाच्या दिवशी त्या बाईचं दुकान होतं म्हणे त्याची जमीन हडप, तिथं फॉरेस्ट हा रेल्वेची जमीन हडप. अशा हडपाहडपीपासून आपल्याला दूर राहायचंय बाबांनो. आपण amravatiतले आहोत की नाही आहोत? कोण कोण amravatiतला आहे हात वर करा बघू. आणि जे हात वर केले नाही ते amravatiतले नाही, amravati जिल्ह्यामधले. जे जे amravati जिल्ह्यामध्ये, amravati म्हणजे एवढीशी amravati आहे का अख्खा जिल्हा amravati, तिथं तिथं काय अमरावतीवाले नाही का हो? अरे अमरावतीवाले हो वहिनी, काय तुमचा हात वर नाही आहे ना अमरावतीवाले? एक जण अकोल्यावाला आहे, नया अकोल्यावाला आहे ना, अकोल्यावाला पण आहे आपल्या विषयी. आपल्याला आता रिप्रेझेंटेशन पाहिजे, असं नाही चालणार. आपल्याला सातत्य ठेवावं लागेल आणि त्या सातत्यामध्ये आपल्याला जे पाहिजे ते हिसकावून घ्यावं लागेल आणि त्या हिसकावण्यामध्ये मी नक्कीच तुमच्या पाठीशी सगळ्यांच्या आहे, एवढं आज या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देते. आज महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सन्मान्य बळवंतदादा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज त्यांनी ॲफिडेव्हिट दिलेला आहे, स्टॅम्प पेपर साईन करून स्टॅम्प पेपर तुमच्या हातात आलं का? हे ॲफिडेव्हिट आलं का? वाचलंय का तुम्ही? आणि मला दिलीप काकांनी मागणी पत्र दिलं ज्याच्यामध्ये गावांमध्ये आपल्याला काय म्हटलं तुम्ही, चराई चराई क्षेत्र त्या ठिकाणी आखून द्यायला पाहिजे. तिथं धनगर समाजाला आणि मेंढपाळ वस्तीमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टी ग्रामपंचायत स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा नियोजनमधनं आपण त्या करून घेतल्या पाहिजे. या मागण्या आज आपण बोलतोय, पण इलेक्शन झाल्यावर पण याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. हा आग्रह माझा सगळ्या धनगर बांधवांना आहे. अनंतराव काकांनी त्यांचं रिप्रेझेंटेशन सांगितलं. माझ्याकडे माझे उपसभापती इथं आहे, पुनसेताई इथे आहेत आणि उपसभापती आपण त्यांना बनवलाय. सतीश दादा कुठं गेला? हा एपीएमसी मध्ये माझा सतीश दादा निवडून आलेला आहे. तुमचं रिप्रेझेंटेशन त्या ठिकाणी, त्याच्यावर आम्ही काळजीपूर्वक रिप्रेझेंटेशन करत असतो. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आता एकत्र आहे, त्यांच्यासोबत आरपीआयचे गट देखील आहे, इंडिया आघाडी देखील आहे आणि त्या सगळ्यांची ताकद जर एकत्र राहिली तर पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिप्रेझेंटेशनचा विषय आपल्याला कसा करता येईल त्याच्यावर आपण नक्की काळजी घेऊ. आज समाजामध्ये काय होत आहे, आपल्या देशामध्ये काय होत आहे, आपल्या राज्यामध्ये काय होत आहे, आपल्या आपल्या ह्या amravati जिल्ह्यामध्ये काय होतंय हे तुम्हाला जास्त माहिती माहिती आहे ना. काल वलगावमध्ये रॅली होती. आता हिरोईन आहे, खाली उतरणं जीवावर येते. माझा भाऊ तर सरस चालत जाते. नाही आई, अरे मंदिरामध्ये निदान तुम्ही उतरलं पाहिजे. महादेवाचं मंदिर होतं म्हणजे शिवमहापुराण करायचं, लोक जमा करायची, स्वतःचं प्लॉटिंग तिथं करायचं. हा आपण हो आपण केली ना पूजा, ऑफकोर्स आपण केली. स्वतःचं प्लॉटिंग तिथे जमिनी विकत घ्यायच्या, तिथे स्वतःच्या जमिनीची किंमत वाढायला पाहिजे म्हणून देवाचा वापर करायचा. आणि कालची रॅली पाहिली का बाबांनो तुम्ही? आधीही राहिलेला आहे आणि पुढच्या काळात देखील मोठा आग्रह राहील, एवढं मी तुम्हाला. आमचे कापडे साहेब मला खुन्नच बघून राहिले की का, लय दिवसानं भेटून राहिले का? हो की नाही? खोटं होतं की नव्हतं? मला आठवतं दहा वर्ष आधी दादा पृथ्वीराज चव्हाण साहेबांना मीच भेट घालून दिली होती आणि त्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी आमचे बंधू फार जोराजोरात ओरडत होते. मला तर बोलू पण नव्हतं दिलं राव त्यावेळेला. आणि मग चुना लगाया, उसके बाद में कुछ भी नहीं हुआ, सिर्फ चुना लगाया. लगाया की नहीं लगाया? हा या ना? बदे साहेब म्हटले पन्नास टक्के आरक्षणाची अट त्या ठिकाणी काँग्रेसच्या या मॅनिफेस्टोमध्ये अट शिथिल करण्याचं आहे. आहे बदे साहेब, पन्नास टक्के आरक्षणाची अट जर शिथिल झाली तर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या जोमानं प्रयत्न करावे लागतील पुढच्या काळामध्ये आणि आरक्षण कसं मिळवायचं याचं सिस्टमॅटिक प्लॅनिंग करावं लागेल. एक गोष्ट मी नक्की तुम्हाला सांगते, आरक्षण आहे, मिळालं पाहिजे, आपण संघर्ष केला पाहिजे आणि ते शेवटपर्यंत लावलं पाहिजे, पण त्याच्याही पेक्षा जास्त महत्वाचं काय असेल तर पॉलिटिकल रेप्रेझेंटेशन. आणि रुपनार दादा, तुम्ही तिकडून होऊन गेले राजे एम एल सी ठिकाणी महादेवाचा वापर जर कोणी करत असेल तर त्यांना आम्ही माफ करू शकत नाही आणि करणार नाही. तुम्ही सव्वीस तारखेला मतदान करा, इकट्ठ या आणि पंजा या बोधचिन्हावर दोन नंबरचं बटन आहे तिथं आपलं मतदान टाका, एवढी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय maharashtra, जय मल्हार. येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट वारे पंजा. जय हिंद, जय maharashtra.
जिल्ह्यातील तमाम धनगर बांधव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या साक्षीने उपस्थित राहून एक निष्ठेने आणि एक मताने या ठिकाणी या महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतभाऊ वानखडे यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर करत आहे. कारण मागील सरकारने, फडणवीस सरकारने आणि मोदी सरकारने निव्वळ धनगर समाजाची या ठिकाणी सातत्याने गेल्या दहा वर्षापासून फसवणूक केली आहे. फसव्या घोषणा करून निव्वळ घोषणांचा पाऊस या ठिकाणी पाडला आहे आणि धनगर समाजाला दिलेलं एकही आश्वासन पूर्ण न करता निव्वळ या ठिकाणी गांजर दाखवण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. कारण सत्ताधारी हे निव्वळ सत्तेसाठी हपापलेले आहे, त्यांना फक्त सत्तेचा खेळ खंडोबा करून खुर्ची हवी आहे. परंतु आता येथील धनगर समाज हा त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी तमाम जिल्ह्यातील धनगर समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी बोलतो आणि आमदार बळवंतभाऊ वानखडे यांना सर्व धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व पाठिंबा जाहीर करतो. जय हिंद, जय maharashtra.